माढा लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत माढ्याचे माजी आमदार धनाजी साठे हे भाजपा पक्षाला सोडचिठ्ठी देण्याच्या इराद्यात असून पक्षश्रेष्ठीकडून निर्णय प्रक्रियेत तसेच सन्मानाची वागणूक मिळत नसल्याने साठे पक्षावर कमालीचे नाराज झाले आहेत. त्यातच कार्यकर्त्यांची त्यांनी माढ्यात बैठक घेतली. या बैठकीत कार्यकर्त्यांनी पक्षावर नाराजीचा सूर दर्शविला आहे. त्यामुळे साठेची भूमिका काय असणार याकडे मतदारसंघाचे लक्ष वेधले गेले आहे. दोन दिवसात आपली राजकीय भूमिका स्पष्ट करणार असल्याचे माजी आमदार धनाजी साठे यांनी सांगितले. माढा शहरासह तालुक्यात साठे यांना मानणारा मोठा वर्ग आहे. शिवाय साठे यांचे नातेवाईक माण खटाव भागात देखील आहेत. त्यामुळे नाराज झालेल्या साठे यांचे मनोमिलन करण्यात भाजपा यशस्वी ठरणार की साठे दुसरी भूमिका घेणार याकडे नजरा लागल्या आहेत. विकासाला गती मिळेल आणि सामान्यांचे प्रश्न सुटतील या हेतूने काँग्रेसमधून भाजपात गेलो, मात्र आजच्या घडीला मी भाजपात आहे काय असा प्रश्न मला पडला आहे, असे माजी आमदार साठे यांनी सांगितले. कोण आहेत माजी आमदार धनाजी साठे? सोलापूर जिल्ह्याचे पहिले सहकारी महर्षी कैलासवासी गणपतराव साठे यांचे पुत्र साठे घराणे पारंपरिक काँग्रेस पक्षात कार्यरत होते. कैलासवासी विलासराव देशमुख यांच्याशी झालेल्या मैत्रीतून राजकीय क्षेत्रात भरारी घेतली. विधानसभा तसेच विधानसभेवर दोन टर्म कार्यरत होते. त्यांच्या पत्नी मंदाकिनी साठे ह्या जिल्हा परिषद सदस्या, तर त्यांचे पुत्र सध्या भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष दादासाहेब साठे आहेत. तर स्नुषा ॲडव्होकेट मीनल साठे या माढ्याच्या नगराध्यक्षा तसेच जिल्हा नियोजन समितीच्या सदस्य आहेत. कशामुळे साठेंची नाराजी वाढली? पक्षातून सन्मानाची वागणूक नाही. शासनाच्या विविध समित्या गठीत करताना साठे गटाच्या कार्यकर्त्यांना डावलले गेले. पक्षाच्या निर्णय प्रक्रियेत साठे गटास विश्वासात घेतले जात नाही. भाजपात सहभागी झालेले साठे गटाच्या ताब्यात असलेल्या माढा नगरपंचायतीस कायमस्वरूपी अधिकार दिले नाहीत. कुमरदास सहकारी साखर कारखान्यास सरकारकडून अपेक्षित सहकार्य मिळालेले नाहीत. जिल्ह्यात सहा साखर कारखान्यावर आर आर सी ची कारवाई झाली, मात्र केवळ कुमरदास सहकारी कारखाना साखर गोदामास सील ठोकले गेले. सत्तेत असलेल्या पक्षात सामील असून तर उपयोग काय?
नगरपंचायत आम्ही बहुमताने आणली, पण आम्हाला या पक्षात कुठलंच म्हणजे किंमत नसल्यासारखं झालं आहे. त्यामुळं आम्ही जे दादासाहेब साठे आमचाच हा गट आणि दादासाहेब ज्या पक्षात असतील तोच पक्ष आम्ही धरून निष्ठेने काम करतो, पण पक्षात आम्हाला कुठेही विचारात न घेतल्यामुळं आम्ही पक्षावर नाराज आहे.
कशामुळे नाराज आहो किंवा काय भावना काय आहेत तुमच्या आज?
आम आमचं आमच्याकडे जिल्ह्याचं पद असून आमचा कुठेही फोटो नसतो. तालुका इथल्या तालुका अध्यक्षांचा फोटो येतोय, पण जिल्हाध्यक्ष फोटो येतात. आमचे जरा आमदार मान्य माजी आमदार साठे यांचा फो आम माजी आमदार असून सुद्धा त्यांचा कुठे समान ह्याची वागणूक मिळत नाही या पक्षात. आम्ही एवढं हे मनापासून काम करून आम्हाला ही इथं ही अन्याय हे करावं लागतं. मग आमचा स्वतंत्र गट आहे तरी आम्हाला इथं किंमत नाही. एवढा मोठा गट तालुक्यात आमचं हे आहे तरी सुद्धा आम्हाला ही किंमत देत नाही ह्या पक्षात.
आज असं का होतंय पक्षात ना, असं का होतंय असं वाटतंय तुम्हाला?
मग हे जाणून बुजून केल्यासारखं होतं. काही स्थानिक म्हणजे हे जे आहेत ते स्थानिक जाणून बुजून आमचे नाव दाबण्याचे प्रयत्न करतात.
बरं, ह्याच्या पुढची काय दशा दिशा काय असणार आहे तुमची कार्यकर्ता म्हणून, साठे गटाचा कार्यकर्ता म्हणून काय असणार आहे?
तसे आमचे नेते सांगतील तीच आम्ही दिशा ठरवू, पण आम्ही सध्या तर पक्षावर नाराज आहे. नेते काय म्हणतील ते त्या भूमिकेवर चालू आम्ही.
सांगा रे.
या पक्षात जर आमच्या नेत्यांना मान सन्मान मिळत नसेल तर आमची कमळ घ्यायची काहीच इच्छा नाही. आमच्या नेत्यांना मान मिळाला पाहिजे,
हीच आमची मागणी, नाहीतर आम्ही.
एवढीच आमची मागणी आहे. पक्षाने आमच्या नेत्याकडे लक्ष द्यावं.
झालं, भारतीय जनता पार्टीत आम्ही काम करतोय. पाच वर्षापासून पक्ष जो आदेश देईल ते काम आम्ही केलेलं आहे, मान्य केलेलं आहे. परंतु वेळोवेळी खा स्थानिक नेतृत्व आम्हाला डावलण्याचा प्रयत्न करतंय. हे इथून पुढं खपवून गेलं जाणार नाही. त्याच्यानंतर आमची जी काय ताकद आहे, जे दादासाहेब आदेश आम्हाला देतील तो आम्हाला मान्य असेल, परंतु एक कार्यकर्ता म्हणून आम्ही ही खतखत आमची खपवून घेणार नाही.
पण काय ते कार्यक्रम पत्रिकेचा बी उल्लेख होतोय सोशल मीडियावर पहा.
हो, वेळोवेळी वेळोवेळी स्थानिक नेतृत्व आम्हाला डावलतंय, जाणून बुजून डावललं जातंय कार्यकर्त्याला, आमच्या आमच्या नेत्यांना डावललं जातंय.
बर
हे तिथून
बर स्थानिक नेतृत्व म्हणजे नेमकं कोणावर बोलताय तुम्ही काय?
जे आता जे जाणून बुजून पत्रिकेत आता दादासाहेबाचं असतील तर बाबांचं नाव असेल, त्यांनी नाव टाकलेलं नाही, फोटो टाकलेला नाही.
हम्म.
आम्ही गेले जसं विधानसभेला प्रवेश केलाय भारतीय जनता पार्टी, तसं कुठल्या मनापासून आम्ही आमचे कार्यकर्ते आमचे नेते काम करतायत, पण तरी सुद्धा काय कारण नसताना आम्हाला वेळोवेळी डावललं जातं.
मनापासून काम करतो.
दादासाहेब साठे भाजपमध्ये न नव्हते त्यावेळेस भाजप कुठं होतं? ज्यावेळेस दादासाहेब साठे भाजपमध्ये गेले त्यावेळेस कमळ हे चिन्ह माहिती झालं माणसाला, भाजप हे माहिती झालं
माढा तालुक्यात
ह्या तालुक्यात कमळाचं काही कुठेही नव्हतं.
माढा तालुक्यात. हा, जाणून बुजून जर असं होत असेल तर आम्हाला विचार करावा लागेल की आम्ही ही खपून कुठलीही गोष्ट असली, जे स्थानिक नेते आमच्या नेत्यांना डावलण्याचा प्रयत्न करतायत ते आम्ही
ज्यापर्यंत
ते खपवून घेणार नाही.
खपवून घेणार नाही, कधीच खपवून घेणार नाही.
आ- आता इच्छा आहे का कमळला मग मतदान करायची किंवा
आम्हाला विचार करावा लागेल.
अजिबात नाही
प्रचार?
आमचे नेते जे
आता तर.
हा.
आमच्या नेत्याने सांगितलं तर आम्ही
एक कार्य
जे आमच्या नेत्यांनी सांगेल ते आम्हाला निर्णय मान्य.
जे सांगेल ते करणार आम्ही,
निर्णय मान्य, नेते जे आदेश देतील, कारण आमची इच्छा नाही.
पण आमची इच्छा नाही आता.